पप्पा.
हा बेटा.
तुम्ही मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पहिलं स्मारक कुठे झालं ह्याविषयी तर तुम्ही मला सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांचंही स्मारक कुठे झालं ह्याविषयी तुम्ही मला सांगितलं, पण मला महात्मा फुलेंच्या स्मारकाबद्दल काही सांगा ना.
ओके, या सगळ्या गोष्टी तुला याच्यासाठी जाणून घेणं महत्वाचं आहे बेटा. आणि मला खूप चांगलं वाटतं की तुला इंटरेस्ट आहे हा सगळा इतिहास जाणून घेण्यामध्ये, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की जो माणूस इतिहास विसरतो तो माणूस इतिहास घडवू शकत नाही. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींना खूप महत्व आहे बेटा. तुला मी सांगितलं होतं की बाबासाहेबांचा पहिला पुतळा जो आहे तो 1950ला त्यांच्या हयातीमध्ये भाई माधवराव बागलांनी कोल्हापूरमध्ये बसवला. त्याच कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांचं सुद्धा स्मारक 12 एप्रिल 1927ला राजाराम महाराजांनी मोठं स्मारक त्या ठिकाणी शाहू महाराजांचं बांधलं. गणपतराव म्हात्रेंनी तो पुतळा तयार केला आणि ते खूप मोठं स्मारक. आज तर ही गोष्ट नाही आहे बेटा, म्हणजे आज सगळीकडे तुला महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे दिसतील, परंतु सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे महात्मा फुलेंच्या संदर्भात तुला सांगायचं झालं तर ज्या पुणे शहरामध्ये महात्मा फुलेंनी सगळी हयात घालवली आणि आपलं क्रांतिकारक कार्य पुण्यामधून सुरू केलं, त्याच पुण्यामध्ये महात्मा फुलेंचं स्मारक होण्यासाठी बेटा 44 वर्षाचा कालावधी लागला, थोडा तितका नाही. जुलै 1925ला त्या ठिकाणी जे नगरसेवक होते, 9 नगरसेवक, त्यांचं केशवराव जेधे आणि त्यांचे जे सहकारी होते, या जेधेंनी निवेदन दिलं की टिळकांचा पुतळा 1924 मध्ये झाला होता, त्याचं पंडित जवाहरलाल नेहरूंच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. त्याच्यानंतर त्यांचे जे सहकारी होते विष्णुशास्त्री चिपळूणकर, हे यांचंही पुतळा त्या ठिकाणी उभा राहिला आणि महात्मा गांधींनी त्या पुतळ्याचं उद्घाटन केलं. आणि महात्मा फुलेंचा पुतळा मात्र नगरपालिकेने करण्यास नकार दिला. आणि त्या काळामध्ये जेव्हा प्रचंड दबाव वाढला तेव्हा 44 वर्षानंतर 1969मध्ये यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते पुण्यामध्ये महात्मा फुलेंच्या पुतळ्याचं अनावरण झालं. आणि बेटा तुला एक गोष्ट सांगतो की ह्या आधीचे जे सगळे पुतळे मी जे तुला सांगितले त्या सगळ्या पुतळ्यांचा खर्च पुणे नगरपालिकेने केला, परंतु महात्मा फुलेंचा जो पुतळा आहे त्याचा पुतळा माळीनगर सहकारी साखर कारखाना जो आहे त्या कारखान्याने या पुतळ्याचा खर्च केला होता. म्हणजे इतका संघर्ष बेटा त्या काळामध्ये, म्हणजे या सगळ्या महापुरुषांना त्यांच्या हयातीमध्ये तर अडचणी निर्माण झाल्याच, परंतु त्यांची स्मारकं उभी राहावीत, त्यांचे विचार लोकांपर्यंत जावेत यासाठी जेव्हा जेव्हा प्रयत्न झाले तेव्हा सुद्धा त्यावेळी सनातन्यांनी त्यांची स्मारकं उभी करण्यात प्रचंड विरोध केला. पण आज मात्र तुला असं चित्र दिसेल की ज्या फुले शाहू आंबेडकरांना तत्कालीन सनातनी लोकांनी विरोध केला तेच फुले शाहू आंबेडकर आज महाराष्ट्राच्या गळ्यातला ताईत झालेले आहेत. आणि विधानसभा, महाराष्ट्र विधिमंडळ असो किंवा दिल्लीचं संसद भवन असो या ठिकाणी सुद्धा किंवा उत्तर प्रदेशात, जगभरात, भारतभर सगळीकडे तुला या महापुरुषांचे पुतळे आज झाले. लक्षात आलं बेटा तुझ्या?